राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या अष्टविजयानिमित्त दादरा देवी प्रतिष्ठान यांच्या वतीनं माननीय पूर्वाताई वळसे पाटील यांच्या हस्ते दादरा देवी मंदिरामध्ये महाआरती घेऊन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंचर आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरडेवाडी या ठिकाणी विद्यार्थ्यांना लाडूचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अंकुश कोटकर, शेखर वानखेले, चंद्रकांत वेंडे, शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले, दत्ता थोरात, सुहास वानखेले तसेच सुनील वानखेले, बाजीराव मोरडे, धनेश मोरडे, बबनराव मोरडे, कांताराम मोरडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विकेश निघोट तसेच गणेश मोरडे, प्रशांत मोरडे, प्रशांत बागल, भास्कर लोंढे, शंकर मोरडे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका प्रियाताई वानखेले, माणिकताई गावडे तसेच ज्योतिताई थोरात, वेणुताई खरमाळे यासह अनेक महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी मोरडेवाडी येथील शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पूर्वाताई वळसे पाटील म्हणाल्यात की महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आणि हुतात्मा दिन आपण साजरा करतो, मात्र त्यांनी देश स्वतंत्र होण्यासाठी दिलेलं बलिदान आणि योगदान याचा इतिहास विद्यार्थ्यांना माहीत असला पाहिजे. आदर्श पिढी निर्माण करणं आणि नीतिमूल्यांचं शिक्षण ही काळाची गरज आहे. दादरा देवी प्रतिष्ठान अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे. यावेळेस शाळेचे मुख्याध्यापक शैलेंद्र चिखले यांनी प्रास्ताविक केलंय, तर महेश बडे, विजय घिसे यांनी सूत्रसंचालन केलंय. कार्यक्रमाची व्यवस्था कान्होबा डोंगरे, दशरथ शिवेकर आणि सर्व महिला शिक्षिका यांनी पाहिली आहे.
आज राष्ट्रपिता महात्मा गांधीजींची पुण्यतिथी आहे आणि त्यांना आपण सगळ्यांनी विनम्र अभिवादन इकडे वाहून आपल्या दिवसाची सुरुवात केली, या कार्यक्रमाची सुरुवात केली. खरं तर त्यांचं योगदान जे आपल्या देशासाठी राहिलंय ते दहा काय कितीही जन्म तुम्ही म्हटले तेवढे जन्म ते कमीच पडणार आणि आपण त्याची कधीच भरपाई करू नाही शकणार. तर त्यांचा आदर्श घेऊन आपण एक जबाबदार नागरिक म्हणून या देशात राहिलं पाहिजे. आणि तुम्ही सगळे लहान मुलं आहात, या वयामध्ये तुम्ही त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, त्यांच्याबद्दल वाचन केलं पाहिजे. आणि गांधीजींनी आपल्या देशासाठी काय बलिदान दिलंय, काय त्यागलंय, कसं आपलं स्वातंत्र्य इथे घडवून आणलंय, एका अख्ख्या देशाला स्वातंत्र्य लढ्यासाठी कसं तयार केलंय, हे भारत काय अख्खं जग याला एक उदाहरण म्हणून वापरतं. आणि आज इतक्या अशा महापुरुषांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सगळ्या मुलांनी त्यांच्या कार्याचा एक एक मिनिट जरी जरा त्यांच्याबद्दल विचार करून त्यांच्या कार्याला सलाम केला पाहिजे.
आज इथे उपस्थित मोरडेवाडी शाळेचे सगळेच टीचर्स, प्रिन्सिपल, स्टाफ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे सगळेच कार्यकर्ते, सहकारी, मार्गदर्शक, खरं तर इतका छान कार्यक्रम आपल्या दादरा देवीच्या समितीने इथे आयोजित केला आहे. साहेबांचा जो अष्टविजय झाला त्याच्यानंतर आपण कोणीच काही आम्ही काही कार्यक्रम घेतला नाही, कारण साहेबांच्या विजया विजय साजरा करायसाठी दादरा देवी समितीच्या लोकांनी ठरवलं की आपण मुलांमध्ये जाऊनच तो साजरा केला पाहिजे, मुलांमध्ये लाडू वाटले पाहिजे आणि एक अतिशय छान असा परिक्रम ते आज इथे राबवत आहेत. तुमच्या शाळेत मी तिसऱ्यांदा येतोय, दुसऱ्यांदा नाही, आणि प्रत्येक वेळी मी इकडे येते तर बघते काहीतरी नवीन आहे, काहीतरी तुम्ही म्हणजे मोरडेवाडीच्या लोकांचे, पालकांचे, टीचर्सचे, सगळ्यांचे खरंच मला मनापासून अभिमान वाटतो की तुम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन आपली शाळा इतकी सुंदर केली आहे आणि हे मुलांसमोर सुद्धा एक अतिशय चांगला आदर्श तुम्ही इथे ठेव निर्माण केला आहे की जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट जी हवी असते ती भेटत नाही तर आपण सगळे एकत्रित येऊन ती कशी उभारू शकतो. आणि त्याचीच एक खरं तर ही जी इमारत सुद्धा इथे जी उभी आहे ती आपल्याला हेच नेहमी आयुष्यभर हे सांगेल की जेव्हा एखादी कम्युनिटी सोबत येते तेव्हा कम्युनिटी डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट कसे होतात. आता आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून सत्तर लाख रुपयांचा निधी या शाळेसाठी पडला आहे आणि मोर्डे पोर्टनी सुद्धा किती त्यांनी पण सत्तर केलं आणि ग्रामस्थांनी तीस लाख. तर अर्थातच तुमची शाळा अतिशय सुंदर होईल, अजून मोठी होईल, पण शाळेची इमारत कशी आहे आणि त्याचे क्लासरूम किती चकाचक आणि पॉश आहे हे बघितल्यापेक्षा आपण पाहिलं पाहिजे तिकडचे टीचर्स कसे आहेत, तिथली मुलं कशी आहेत, त्यांना काय संस्कार देत आहेत, त्यांना काय वळण देत आहेत. आणि हे जे सगळं सुंदर सुंदर सगळ्यांना सगळं सुंदर हवं असतं, सुंदर गोष्टी आपल्याला आवडतातच, पाहिजेच असतात, पण त्याला सुंदर आपल्याला ठेवता आलं पण पाहिजे. आता तुम्ही शिकून इथनं जाल, तुमच्यानंतर दुसरी मुलं मुली येतील, त्यांच्यासाठी पण डेस्क सुंदर असले पाहिजे की नाही. तुम्हाला सुंदर क्लासरूम भेटली, तुम्हाला सुंदर बिल्डिंग भेटली, आपण जेव्हा बाथरूम वापरतो स्वच्छ आपल्याला पाहिजे असतं, मग आपल्यानंतर पण जो वापरेल त्याच्यासाठी ते आपण स्वच्छ करून जायला पाहिजे. या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, पण खरं तर याला सिव्हिक सेन्स म्हणतात. आणि लहान मुलांमध्ये जर आपण लहान वयापासून या गोष्टी जर शिकवल्या आणि याची जरा जागृती केली तर आपल्या देशात चांगले जबाबदार नागरिक या वयापासूनच तयार होतात. ते मोठे होऊन जाऊन काही तयार नाही होत, ते लहानपणापासूनच जे संस्कार त्यांना शाळेत आणि घरात दिले जातात तेच संस्कार ते मोठे होऊनही त्याचं पालन करतात. तर सगळ्या मुलांना मला मनापासून खूप शुभेच्छा द्यायची.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.